नमस्कार, आज आपण पाहूया कन्यारास. कन्या राशीचा स्वामी कोण आहे तर तो आहे बुध. याआधी आपण पाहिलं मिथुन राशीचा स्वामी देखील आहे तो बुध आहे. पण म्हणून कन्या आणि मिथुन या दोन्ही राशी एकसारख्या आहेत का किंवा त्याच्या व्यक्ती एकसारख्या स्वभावाच्या आहेत का, तर नाही. याचं कारण असे आहे की मिथुन राशीचा जे तत्व आहे ना ते वायुतत्व आणि ती पुरुष रास आहे, आणि कन्या रास जी आहे ती पृथ्वी तत्वाची स्त्री रास आहे. पृथ्वी तत्वाकडे वैविध्य असतं, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांकडे ना विविधता दिसून येते. म्हणजे ही विविधता जी आहे ना ती वागण्यात, बोलण्यात, कपडे परिधान करण्यामध्ये, म्हणजे सगळ्या वर्तणुकीमध्ये ही विविधता दिसून येते. पण त्याचबरोबर ना यांच्या कुठल्याही वर्तणुकीला, वागणुकीला एक बुद्धिमत्तेची कायम किनार असते. याचं कारण ना यांची रास ही बुद्धीची आहे, बुधाची आहे. कन्या रास ही स्त्री तत्वाची रास असल्यामुळे हे ना कलासक्त असतात लोक आणि कलागुणाने युक्त पण असतात. त्याचबरोबर स्त्री तत्व असल्यामुळे की ह्यांना घरात राहणं, घरात रमणं जास्ती आवडतं. स्वयंपाकघरात रमणं देखील ह्यांना खूप आवडतं. कन्या राशीच्या लोकांना सगळं हवं असतं, म्हणजे जे मिळेल ते हवं आणि ते साठवायचं, असं त्यांचा गुण आहे. दारावर बघा आपल्याकडे पॅम्पलेट लावून जातात, तर दुसऱ्या दिवशी जेव्हा कचरेवाला येतो तेव्हा तो घेऊन जातो, आपण टाकून देतो. जनरली आपण त्यात घेत नाही, पण कन्या राशीवाले ते व्यवस्थित आत घेणार, त्याचा गठ्ठा करून ठेवणार, ठेवून देतात. म्हणजे केव्हा तरी मला उपयोगी येईल म्हणून त्यांच्याकडे एवढा मोठा गठ्ठा ठेवलेला असतो. म्हणजे साठवून ठेवणं, ते उपयोगी असू दे नाही तर नसू दे, हे पृथ्वी तत्वाचं तत्व आहे. आता बघा, म्हणजे ह्याचप्रमाणे ना ह्यांना भावना साठवण्याची पण सवय आहे. चांगले असू देत वाईट असू देत, आतमध्ये साठवून ठेवतात. ही ह्यांना थोडंसं एक दुर्गुण म्हणला पाहिजे या गोष्टीचा. आणि त्या भावनेचं, त्या ह्याचा निचरा कसा करावा हे ह्यांना कळत नाही, तर ते चिवडत बसतात. म्हणजे कसं, तर एखादा माणूस काहीतरी बोलला तर तो असं का बोलला, किंवा ती मैत्रीण कोणी असेल तर ती असं का बोलली, ह्याचा सतत हे विचार करत बसतात. पण बरं जावं, विचारावं त्या व्यक्तीला की तू असं का म्हणलास, हे धाडस यांच्याकडे नसतं.